हाय हॅलो नमस्कार, Anita Ramdas comedy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तर आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, कारण लागतच नाही you video बनवण्यासाठी. You you आपलं यूट्यूबर बनायचं म्हणल्यावर रोजचं काही ना काहीतरी आपलं थोडंसं असतंच चालू, तू तू मी मी. तर मला आजचा व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की मी आता म आठ दिवस झालं काही व्हिडिओज बनवलेला नाही आहे, कारण मी गेलेली गावाला. गावाला गेले तर गावाकडल्या लोकांना अजिबात व्हिडिओ वगैरे बनवलेले आवडत नाही, कारण माझ्या फॅमिलीतल्या लोकांना सगळ्यांना व्हिडिओ बनवलेले आवडते, पण माझ्या बहिणीकडचे तिकडचे लोकांना असते तर पाहुणे रावळे होते, त्याच्यामुळे मी जास्त काय व्हिडिओ वगैरे बनवले नाही. आणि ते स्वतःहून बोलले, अनिता व्हिडिओ बनव गा यूट्यूबवर टाक असं तसं बोलले. त्याच्यामुळे मी एक एक दोन असे शॉर्ट्स बनवले आणि माझ्या पहिल्या पहिल्या चॅनलवर जुन्या चॅनलवर टाकले. तर तर मी तेव्हापासून काही व्हिडिओज बनवला नाही. घरी इकडे बी आले तर दोन दिवस तब्येत माझी प्रवासाने जाम तब्येत दुख थकते मी, गाडी लागते म्हणून दमते, त्याच्यामुळे दोन दिवस झोपूनच घेतलं, व्हिडिओ वगैरे बनवलं नाही. आणि आमच्या हॉबी नसतात घरी, त्याच्यामुळं त्यांना बी व्हिडिओ बनवायला भेटत नाही. आले तरी ते खातेत पितात आणि झोपून घेतात, कारण की त्यांची ड्युटी जास्त असते, त्याच्यामुळे त्यांना त्याला झोपायला लागतं पहिलं, त्यांचं झोपून घेतात ते. माझं माझं कामं असते चालू. आणि माझे ते दुसऱ्या चॅनलवरती आम्ही शॉर्ट्स असे कॉमेडीचे बनवत असतो, तर ते बी नाही बनवले दोन तीन दिवसापासून, तर पहिलेच बनवलेले आहेत ते टाकते टाकते असं. तर आज म्हणलं बनवावंच आज एक व्हिडिओ. तर गावाला गेले, तिथं जरा ताईच्या म्हणजे माझ्या बहिणीच्या सासऱ्याचं श्राद्ध होतं, वर्षश्राद्ध, त्याच्यामध्ये गेले. तर इकडं तिकडं खाण्यात आलं, त्याच्यामुळे मला जरा प्रवासाने कणकणी आलेले, ते दोन दोन तीन दिवस जरा झोपण्यात गेले माझे, झोपून काढले. आज जरा फ्रेश वाटते. फ्रेश म्हणजे कानात बिनात काहीच नाही, घरात असलो काही घालत नाही मी. बाहेर जायचं असलं तर मग माझा मेकअप शिका असतो, का लाली विली लिपस्टिक काजळ बिजळ असतं जरा टापटीपमध्ये असते. आपली सुवासीन म्हणतात ना, सुहागन लेडीज जेवढी म्हणजे सवासीन जेवढी नटून थटून राहीन तेवढं नवऱ्याचं आयुष्य वाढतं. मला आवडतं नटायला थटायला सज धजायला आवडतं मला, पण कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस डोकं विसरत नाही, केस पिकलेत बघायला, पांढरे केस वगैरे झाले. तर तर चला टॉपिकवर येते. तर एका दादाने, आता दादा आहे का कोण आहे काय माहिती, नवीनच चॅनल आहे त्याचं, एक बी सबस्क्रायबर नाही, काही नाही काही नाही. आणि त्यांनी मला कमेंट केली. आता नेमकी दादा आहे का ताई आहे का नेमकं कोण आहे, कसे काही काही लोक आहे ना नवीन आपले स्व आपले असे ओळखीचे बाळकीचे असतात, मुद्दाम व व्हिडिओ म्हणजे नवीन चॅनल खोलतात आणि कमेंट करतात काही पण. ते शेवटी कोण आहे काय ते हा व्हिडिओमध्ये त्याला कळणच नेमकी काय बोलले काय नाही, कोण आहे ती आहे का त्यो आहे का कोण आहे, शेवटी जे ज्याचं त्याला लक लाभो. तर त्यांनी मला कमेंट केली काय, तू मला आवडतीस, आ, तू मला भेटशील का? आता काय डोक्यावर पडलंय का काय, भेटशील का? आणि एवढी दम हिंमत असेल तर मी म्हणते डीपी ठेवा स्वतःचा, मग कमेंट करावं दुसऱ्याला, आहे का नाही? असं फेक आयडिया बनवायच्या आणि ते कमेंट करायच्या आणि हे तिला शोभतं का नाही? डोक्यावर पडल्यासारखंच करताय ना माणूस ते. हां, नाही करायचं ना असं पण एखाद्याला कमून कमेंट करावं लोकांना अशा, जरा तरी विचार करा. पहिलं माझं जुनं चॅनल होतं, मी लोकांच्या कमेंटमुळंच आहे फक्त मी लाईव्ह जायचे, लाईव्हमध्ये फक्त लोकांच्या कमेंटमुळंच मी यूट्यूब चॅनल जवळजवळ सहा महिने बंद ठेवलं होतं. म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते, काय नव्हते, कमेंटमुळंच. पहिली गोष्ट असं काही बी बोलायचे लाईव्हमध्ये बी. पहिले मी लाईव्ह जायचे, कंटिन्यू लाईव्ह जायचे. लाईव्ह गेलं वॉच टाईम वाढतो, सबस्क्रायबर वाढतात, त्याच्यामुळे मी लाईव्ह बी जायचे. पण लाईव्हमध्ये बी काय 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 घाण पर खालच्या पातळीला जाऊन बोलायचे लोक, त्याच्यामुळं मग मी लाईव्ह जायचं बी बंद केलं. माझं वॉच वॉच टाईम बी पूर्ण नाही त्याच्यामुळं झालं. एवढा दिवस लागला, एक वर्ष पूर्ण माझं वॉच टाईम वॉच टाईम पूर्ण व्हायला लागलं, तरी पण अजून थोडंसं बाकी आहे. तर तुमच्या सपोर्ट पाहिजे, तुमच्या आशीर्वादाने होईलच हे पण माझं चॅनल ग्रो करण, हीच माझी देवाकडं प्रार्थना आहे. स्वामी समर्थांना मी मानते, माझ्या माझ्या आई येडेश्वरी माझ्या पाठीमागे आहे. होईल एक ना एक दिवस तरी. व्ह्यूज येऊ नाही येऊ, सबस्क्रायबर वाढू नाही वाढू, मी तिकडे फेमस हो नाही हो, पण कंटिन्यू रोज मी व्हिडिओ बनवणार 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 आणि मी व्हिडिओ टाकणार टाकणार टाकणार. कोण आलाय बघ रे, दरवाजा लाव. बहिणीचा मुलगा आलता क्लासला जायला पोरांना, दुखते पोराचे माझ्या पोटात, काय झाले काय माहिती. सकाळी शाळेत नाही गेलं, क्लासला नाही झालं. तर मी तेच बोलत होते, मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहणार टाकत राहणार. तुमचा फुल सपोर्ट राहू द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. कारण असू दे थोडीफार अर्धी मराठी, अर्धी हिंदी, अर्धी इंग्लिश, आपण अडाणी माणसं आहे तर एवढं काही परफेक्ट येत नाही मला. परफेक्ट ढ आहे मी ढ, तरी पण थोडंफार शिकले, माझ्या पोराने मला शिकवलंय, होतं होईन तेवढा प्रयत्न करायचं करत राहील. हां, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.